ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोर साचलेले पाणी ठरते जीवघेणं, नागरिक त्रस्त, प्रशासनाकडून दुर्लक्ष कायम. सांगली सिव्हिल हॉस्पिटल समोरील मुख्य रस्त्यावर साचलेले पाणी नागरिकांसाठी गंभीर समस्या ठरत आहे. पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचलेलं पाणी वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहे. रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांसह सर्वसामान्य नागरिकांना या दुर्गंधीयुक्त व चिखलमय पाण्यातून जावं लागत आहे.
पाण्यातून रुग्णवाहिका आणि अन्य वाहनांना वाट काढत अडचणीचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे या परिसरात पाय घसरून पडणाऱ्यांच्या अनेक घटना घडल्या असून चिखलामुळेही नागरिक हैराण झाले आहेत. हे ठिकाण आरोग्य सुविधा केंद्र असूनही महापालिका प्रशासनाचे या प्रश्नाकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येणाऱ्या नागरिकांवर असे हाल का व्हावे, असा सवाल करत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. शाहरुख शेख, नकाश नाशिककर आदी नागरिकांनी प्रशासनाकडे यापूर्वी तक्रारी करूनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्याचं सांगितलं. सदर समस्येवर तातडीनं उपाययोजना कराव्यात, निचऱ्याची व्यवस्था, रस्त्याची स्वच्छता व दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा जनआक्रोश ओसंडून वाहू शकतो, अशी जोरदार मागणी नागरिकातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदिमाने.
मी सिव्हिलजवळ कमीत कमी 25 वर्ष काढले आणि आतापर्यंत 2 नंबर गेटला ते पाण्याची अवस्था आहे. जरा जर पाऊस पडला तर पाऊस इथनं पाणी इथनं जात नाही. आणि किती वेळा तर सांगितलं, आयुक्त किती जर येऊन बदली होऊन गेले. आता जे आयुक्त आहेत ते एक नंबर आयुक्त आहेत, पण तिने निर्णय घेऊन या पाण्याचा निचारा करावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि सिव्हिल हॉस्पिटल असल्यामुळं इमर्जन्सी पेशंट मोटरसायकलवरून येतात, बाईक स्लिप होऊन, गाडी स्लिप होऊन किती वेळा झालेलं असते. आम्ही स्वतःहून खांद्यावरून घेऊन पेशंटना नेऊन व्यवस्था केलेली असते. याबद्दल महानगरपालिकेनं होताल तेवढं लवकर आयुक्तांनी निर्णय घेऊन हे पाण्याचा निचारा करावा अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी शाहरुख शेख. या सिव्हिल चौकात 2 नंबर गेटला पूर्ण पाणी असं पावसाचं थांबलेलं आहे. त्याच्यामुळं काय होते, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भरपूर त्रास होतोय. त्यामध्ये लोकांना, आतल्या सिव्हिलच्या नातेवाईकांना जे ॲडमिट आहेत ते लोक, त्यांना येण्या जाण्यासाठी एवढा प्रॉब्लेम होतोय की यांना येण्या जाण्यासाठी रस्त्यावरनं जाताना गाड्यावर तुझ्या अंगावर पाणी उडते, भरपूर ॲक्सिडेंट होतात तिथे. त्यांना नगरपालिकेला आम्ही 10 वेळा अर्ज देऊन 10 वेळा त्यांना सांगून तरी पण ते त्याच्यावर लक्ष देत नाही आहेत. आता हा पाणी कित्येक वर्ष झाले तर थांबतोय. एक 10 मिनटं अर्धा तास पाऊस पडला तरी तर पाणीच असतोय. त्यात येण्यासाठी जाण्यासाठी लोकांना भरपूर त्रास होतोय. ह्याच्यासाठी नगरपालिकेने ह्याच्यावर काही तर विचार करून हा पाणी सगळं कुठं तर घालवण्याचा प्रयत्न करावा. कुठले तर ह्याच्यात ड्रेनेजचं सप्लाय देऊन या पाणी सगळं काढावा, नाहीतर पूर्ण रस्ता करावा. हा रस्ता एवढा खड्डा मोठा झाला आहे की येता जाता गाड्या लोकांना माहीतच पडत नाही की हा पाणी किती आहे आणि खड्डा किती आहे. येता जाता लोक दररोज कमीत कमी 4-5 जण इथं ॲक्सिडेंट होतात, पडतात. सिव्हिलला लोक इथं हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यासाठी येतात काय ॲक्सिडेंट ॲडमिट होण्यासाठी येतात हे तर मला कळत नाही.